नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेच्या अंकगणिताची पूर्ण तयारी. प्रकरण तिसरे, अवयव व गुणक व त्यांचे गुणधर्म, स्वाध्याय तीन पॉईंट आठ. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणती संख्या दोनशे दहाचा अवयव नाही? समसंख्या आहे म्हणून दोनने भाग जातो, एकवीस आहे म्हणून सातने जाते, शून्य आहे म्हणून दहाने जाते, म्हणजे अकरा. पर्याय क्रमांक बी, अकराने दोनशे दहाला भाग जात नाही. प्रश्न दुसरा, अठरा आणि एकवीस यांचे साधारण अवयव आहेत. पर्याय क्रमांक बी, तीनने दोन्हीला भाग जातो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नसंचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. दोन गुणिला दोन वजा एक गुणिला एक म्हणजे दोन अधिक एक बरोबर तीन. तीन गुणिला तीन वजा दोन गुणिला दोन बरोबर तीन अधिक दोन बरोबर पाच. चार गुणिला चार वजा तीन गुणिला तीन बरोबर चार अधिक तीन बरोबर सात. पाच गुणिला पाच वजा चार गुणिला चार बरोबर पाच अधिक चार बरोबर नऊ. तसेच बावीस गुणिला बावीस वजा एकवीस गुणिला एकवीस म्हणजे बावीस अधिक एकवीस म्हणजे एकवीस दुने बेचाळीस आणि एक त्रेचाळीस. पर्याय क्रमांक बी, एकवीस दुने बावीस आणि एक त्रेचाळीस, एकवीस दुने बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, पर्याय बी. प्रश्न चौथा, सहाशे पंचवीसचा मूळ गुणनखंड आहे. सहाशे पंचवीसचा काही काही पाठच करून ठेवायचा, पाच चार वेळा, म्हणजे पर्याय क्रमांक ए, पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला पाच. प्रश्न पाचवा, एक संख्या पन्नासहून लहान आहे आणि सहाच्या पटीत आहे, तिचे एकूण आठ विभाजक आहेत, तर ती संख्या कोणती? सहाच्या पटीत सहा सहा छत्तीस आणि साय सत्ते बेचाळीस, दोनच संख्या आहेत, त्यामध्ये पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक ए छत्तीसचे आपण विभाजक पा काढून पाहू. छत्तीस, एक, दोन, तीन, चारने भाग जातो याला, सहा म्हणजे सहा सहा छत्तीस, नंतर नऊ चौक छत्तीस, नंतर बारा त्रिक छत्तीस, नंतर अठरा दोने छत्तीस आणि छत्तीस एक छत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सहावा, वीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींची वय दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार नऊशे आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? नऊशेचे अवयव पाडू. तीन गुणिला शं तीन त्रिक नऊ, तीनशे, तीन गुणिला तीन गुणिला शंभर, तीन गुणिला तीन गुणिला दहा गुणिला दहा म्हणजे दहा त्रिक तीस आणि दहा त्रिक तीस, तीस तीस म्हणजेच तीस आणि तीस साठ. पर्याय क्रमांक सी. प्रश्न सातवा, एकोणावीस या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये तेरा या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज आहे. एकोणावीसचा मोठा विभाजक एकोणावीस आणि तेराचा सर्वात लहान म्हणजे एक, म्हणजे वीस. वीस याचे सर्व विभाजक, वीस या संख्येचे सर्व विभाजक एक, दोन, तीनने जात नाही, चार, पाच, सहाने जात नाही, सात, आठ, नऊ, दहा आणि वीस. वीस आणि दहा तीस, पस्तीस, पस्तीस आणि पाच चाळीस आणि दोन बेचाळीस.
म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न आठवा, सहा एक तीन हे अंक एकदाच वापरून चारने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या किती? निःशेष भाग जाणाऱ्या म्हणजे शेवटचे दोन अंक चारच्या पटीत पाहिजे. सहा एक तीनपासून तीन अंकी संख्या बनणाऱ्या म्हणजे एक सहा तीन, एक तीन सहा, तीननी सुरुवात केली तर तीन एक सहा, तीन सहा एक, सहाने सुरुवात केली तर सहा तीन एक आणि सहा एक तीन. याच्यातल्या ह्या विषम संख्या आहेत, हेही विषम आहे, हेही विषम आहे, म्हणजे फक्त दोन दोनच संख्या बनतात, म्हणजे पर्याय क्रमांक बी. चारने निःशेष भाग जाणाऱ्या दोन संख्या बनतात, पर्याय बी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.